जवळजवळ सगळं काही सांगून टाकलेलं आहे. त्यामुळं लय काय त्याच्यावर बोलावा एवढा तो मोठा बाबा नाहीये. पण मी जो परवा शब्द वापरला भामटा, शंभर टक्के सांगतो भामटा जरूर आहे. त्याच्या नादी कृपया हात जोडून लाग सांगतो की त्याच्या नादी लागू नका, कारण मंचर कसं चारी बाजूनी खणून खायचं एवढंच त्याच्या डोक्यामध्ये ती कल्पना आहे. आणि जर तुम्ही त्याच्या पाठीमागे गेला, त्यांच्या फसवणुकीला बळी पडला तर शंभर टक्के या गावचं वाटोळं झालं म्हणून समजा. त्यांनी कोरोना काळात केलेलं काम माझ्याकडे लेखी कागदपत्र आहेत. आज पत्रकार मी तुम्हाला एक एक प्रत देतो. ज्या पत्रकारात हिंमत आहे त्यांनी ते सगळं पेपरनिशी छापावं आणि जनतेला दाखवावं. सगळे पुरावे मी इथं सभा झाली की तुम्हाला सगळ्यांना एक एक प्रत देतो. किती भ्रष्टाचार कोरोना काळात केलाय, जेवढं कोरोनाचं काम केलं त्याच्या दुप्पट तिप्पट भ्रष्टाचार मंचर ग्रामपंचायतमध्ये केलेला आहे. नुसता चहा पाण्याचा खर्च वसंतराव साधील खर्च, ते जेव्हापासून सरपंच झाले वर्षाला दहा लाखाचा साधील खर्च आहे. पाच वर्षात या सरपंचानी पन्नास लाख रुपयाचा चहा पाणी नुसता खर्चावाळी उधळलेला आहे. चहा पाणी केलं की नाही माहित नाही, पण पन्नास लाख रुपये चहावर घालवलेले. हे हायमट दिवे बसवलेले आहेत, दीड कोटी रुपयाचे हायमट दिवे आहेत. तुम्ही जाऊन चौकशी करा, कुठल्याही इलेक्ट्रिक इंजिनियरला आणा आणि त्याची कॉस्ट काढा. जे काम तीस चाळीस लाखात होणार आहे त्याच्यासाठी दीड कोटी रुपये घालवलेले आहेत. तीस लाख रुपयाचे सीसीटीव्ही बसवलेले आहेत, प्रत्यक्षात तीन लाख सुद्धा नाही. अशा पद्धतीचं सगळं, आणि हे सगळं ऑडिट रिपोर्ट मध्ये आलेलं आहे. मी तोंडचं काहीच बोलत नाही. म्हणजे मंचर लुटून खाणारी माणसं एका बाजूला आहे आणि आम्ही मंडळी प्रामाणिकपणानं मंचर जाग्यावर ठेवण्यासाठी आलेलो आहे. मला काही लोक प्रश्न विचारतायत की राजाभाऊ पंचायत समितीला आम्ही तुम्हाला